शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी कमेंट करीत आहेत की जे काही तुम्हाला तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्यात येईल त्याचे काय झाले. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर एक अपडेट आली, ती तुम्हाला लवकरात लवकर दोन ते तीन मिनिटांमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जेव्हा शेतकऱ्यांचे कर्ज काढले होते तेव्हापासून शेतकऱ्यांवर बऱ्याचशा अटी टाकलेल्या आहेत. आता कर्जमाफीसाठी कोणकोणत्या अटी आहेत ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी होणार तर ती होणार किती, तर एकोणीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे की दोन हजार एकोणीसपासून जर कर्ज काढले असताना त्या म कालखंडामध्ये तर दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुम्ही कर्ज काढले असाल तेच कर्जमाफी होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे की जे काही शेतकऱ्यांनी कर्ज काढले आहेत त्या शेतकऱ्यांचे कर्ज रिन्यूला आलेले आहेत का व रिमूव्ह केल्यानंतर जे त्यांनी भरलेले आहेत का ते पण पाहण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मेन मुद्दा म्हणजे नेमकी कर्जमाफी होणार का नाही. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी होऊ शकते, कारण की जे काही पुढच्या दोन हजार पंचवीसच्या पुऱ्या वर्षभराचे जे काही बजेट आहे ते आता तीन मार्चपासून सुरू होणार आहे आर्थिक अधिवेशन. त्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी असो, इतर कोणत्याही नवीन योजना असो, लाडकी बहीण असो किंवा इतर योजना असो, प्रत्येक योजनेची, प्रत्येक कर्जमाफीची, प्रत्येक शेतकऱ्यांच्या हिताची जी काही माहिती आहे ती माणिकराव कोकाटे साहेब सांगितले की अर्थसहाय्य मुख्यमंत्री अर्थसहाय्य विभागाकडून टाक सांगण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला कळू शकते की कर्जमाफी होणार का नाही व अशाच प्रकारे लवकरात लवकर जर कर्जमाफी झाली तुम्हाला तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर अशा प्रकारे कर्जमाफी होऊ शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी झाली तुमचे कमीत कमी तीन लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी कधी होणार, तर शेतकरी मित्रांनो तीन मार्चपासून अधिवेशन सुरू झाल्यानंतर अधिवेशन हे दहा ते पंधरा दिवस चालू राहते. त्या अधिवेशनामध्ये या प्रत्येक मुद्द्याची जे काही योग्य ती माहिती टाकल्यानंतर सरकार आता आपल्याला किती बजेट मांडते, किती बजेट कर्जमाफीसाठी लागते ही समधी जास्त पडता केल्यानंतर शेतकऱ्यांची योग्य ती कर्जमाफी होऊ शकते. अशी ही वृत्तपत्राद्वारे माहिती आली ती जी की तुमच्यापर्यंत शेअर केली. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक माहिती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.